दिवसानंतर ॲक्च्युली आपला मी मोठा Vlog शूट कर
हा पॅटर्न मला आवडला आहे, त्याच्यामध्ये कलर कधी कन्फ्यूज आहे.
चांगलं आहे की त्याला गिफ्ट पण नको आहे आणि केक पण नको आहे ना. To you, happy birthday to you. आवडला का मी नाही बनवलेला? आणि thank you पार्टीसाठी. Hey guys, welcome back to my YouTube channel Aniket Desale. तर खूप दिवसानंतर ॲक्च्युली आपला मी मोठा Vlog शूट करत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे बोईसरला. तर मला केकचं थोडंसं सामान पण आणायचं आहे आणि तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजून गेलाच असाल की माझ्या फ्रेंडचा birthday सुद्धा आहे आणि मला केकचं थोडं सामानसुद्धा आणायचं आहे. तर मी चाललेलो आहे बोईसरला आणि हा छोटासाच Vlog असणार आहे एक पाच ते सात मिनिटाचा. तर चला त्या व्लॉगला सुरुवात करूया आणि सगळ्यात पहिला जायला निघूया बोईसरला. मम्मी झोपलेली आहे, मोनाली कामावर गेली आहे, पप्पा पण कामावरती गेल्यात आणि आज मला सुट्टी आहे. तर चला आता जाऊया बोईसरला. तर मी आता बोईसरला जायला निघालो आहे आणि आज लकीली पाऊस पण नाही आहे, म्हणजे मध्येच पाऊस येतो आणि जातो, पण आता तर ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे पाऊस नाही आहे आणि होप सो पाऊस येणार पण नाही, कारण की मी छत्री पण आणायला विसरला आणि चष्मा पण विसरून आला घरी आणि परत वरती जायला कंटाळा आला. चला आता पटापट बोईसरला जाऊया आणि तुम्हाला बोईसरला गेल्यावरती डायरेक्ट भेटतो मी. तर मी आताच बोईसरला उतरला आणि बोईसरला उतरल्यावरती पहिले गिफ्ट स्टोअरमध्ये आला, परफ्यूम वगैरे बघायला कोणता आवडते का चांगलं त्याच्यासाठी.
तर आता मी बोईसरला आला, बोईसरला आणि आणि एका गिफ्ट स्टोअरमध्ये गिफ्ट बघितलं होतं, प म्हणजे परफ्यूमच बघितलं, पण मला काही एवढे आवडले नाही, त्याच्यामुळे आता पुढे बघतो काय ते भेटते का. आणि नंतर परत तिकडे मला यशवंत सृष्टीमध्ये पण जायचं आहे, केक पण घ्यायचं आहे अजून, बघूया चल. तर आता आलो आहे मी कपड्यांच्या शॉपमध्ये, म्हणजे तिकडनं मी माझ्यासाठी हमेशा घेतो तिकडेच. तर तिकडे टी शर्ट बघतो एक, आणि टी शर्ट आवडतो की नाही ते बघतो, टी शर्ट किंवा शर्ट आहे दोघांपैकी एक फिक्स करायचे. आणि इकडे लाईट पण नाही आहे बोईसरला आज, तर इतकं गरम होतं आहे. हा चांगला वाटतोय का नक्की कमेंट करा. हा पॅटर्न मला आवडला आहे, त्याच्यामध्ये कलर कधी कन्फ्यूज आहे.
तर आता मला टी शर्ट घेऊन झाला, thank you. तर टी शर्ट आता घेऊन झाला आणि आता जातो डायरेक्टली यशवंत सृष्टीला आणि तिकडे बघू जाऊ केक वगैरे कटिंग करून. आणि घरी पण लवकर जायचं आहे मला, मम्मीला पण थोडी तब्येत ठीक नाही आहे त्याच्यामुळे आणि मला पण बरं नाही वाटत आहे. तर चला, आणि पाऊस नाही आला पाहिजे, होप सो की पाऊस नाही येणार. चला.
A few minutes later.
तर एवढ्या वेळ वेट केल्यानंतर फायनली birthday बॉय आलेला आहे.
आता फायनली मला एवढा जवळपास अर्धा तास खालती उभं केल्यानंतर स्वप्नील
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
आला आणि आता आम्ही नेहमीच्या डेस्टिनेशनवरती आलो चायनीज खायला. पण माझा आज व्हेज डे आहे, गुरुवार आहे, तर बघू खातो की नाही ते. स्वप्नील एवढा चांगला आहे की त्याला गिफ्ट पण नको आहे आणि केक पण नको आहे ना स्वप्नील?
हो हो, नको नको.
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
चल, by the way happy birthday. Thank you बोलायचं. तर आता मी घरून आला, तर घरून येताना माझ्याकडे केक करण्यासाठी टाईम नाही होता, त्याच्यामुळे आता इकडनंच मी केक घेतलेला आहे. तर आता केक घेतला आहे, छोटाच घेतला आहे कारण की दोघंच जण आहे ना.
जाओ ये चाबी ले लो, साथ में लेट हो जाओ तो खोल लेना, जाके ऊपर ले लेना किचन में रखा।
एस ओ पी यू. हां,
एसी बंद कर देना हाँ, जब।
तर घरून येताना मला एवढा लांब केक घेऊन यायला पूर्ण अनकम्फर्टेबल होत होतं, त्याच्यामुळे केक घेऊन कसा येऊ, त्याच्यामुळे मी केक बनवून आणलाच नव्हता, त्याच्यामुळे इकडनंच घेतला केक. आणि असं पण दोघंच जण आहे, त्याच्यामुळे छोटाच केक घेतलेला आहे. तर चला जाऊ, केक कट करूया आणि मग घरी जायचं आहे लवकर, कारण की कामं आहे दुसरे पण आणि ऑर्डर्सचं पण थोडं सामान घ्यायचं आहे. तर चला, तर स्वप्नील थांबला आहे मध्येच, मी केक घ्यायला गेला होता. तर चला आता आपण जाऊया मध्ये. काय आलं स्वप्नील, रडतोय का?
हो, रडतोय.
किती घामाघूम झालोय मी. स्वप्नील स्वतः तयारी करून आलाय आणि माझी पूर्ण तयारी निघाली, एवढं चालत आलोय मी. अरे तुझा birthday आहे, तू असं हॅप्पी असायला हवं, तर तू रडत आहे. सो ह्याला का नाही घेऊन आला सूरजला?
झोपला रे.
मला टाईम नाही होता, त्याच्यामुळे मी बाहेरून केक घेतला आहे. चालेल ना स्वप्नील?
हो, चालेल चालेल.
आणि स्मॉल स्मॉल केक आहे. चल, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swapnil, happy birthday to you. Cake आवडला का? मी नाही बनवलेला, मी बनवलेला असता जास्त आवडला असता ना. नेक्स्ट टाइम, नेक्स्ट इयर माझ्या birthday ला. तर चला, आता केक कटिंग करून झालेला आहे आणि ऑर्डर पण दिलेली आहे, पण अजून ऑर्डर आलेली नाही आहे आमची. बघू आता कधी येते.
I hope आवडेल.
शर्ट
शर्ट नाही त्याला टी शर्ट बोलतो. नाही आवडला तर शॉपमधून चेंज करून घे, ठीक आहे. आणि आवडला का ते पण सांग.
मस्त आहे. फोटो काढ तिथं.
पहिलं स्टार्टरमध्ये आम्ही लॉलीपॉप मागवले होतं, तर लॉलीपॉप आले आहे. काय सांगतो, गिफ्ट आवडलं की नाही?
मस्त एकदम.
संध्याकाळी घाल.
हा,
तर आमचं पहिलं स्टार्टर आलेलं आहे, पण मी गुरुवारी खात नाही नॉनव्हेज आणि हा मला जबरदस्ती खायला सांगतोय.
तरी पण खातोय आज.
खाऊ की नको प्रश्न पडला आहे यार.
मी मी बोलतो अरे.
तर खूप सारा विचार केला, खाऊ की नको खाऊ, खाऊ की नको खाऊ. त्यानंतर विचार केला, मनातून आवाज आला की चल खाऊन घे. मग खाल्लं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघताय मस्त असं लॉलीपॉप खाल्लं, कारण की मला लॉलीपॉप फेवरेट आहे यार. तर लॉलीपॉप खाल्ल्यानंतर मी माझ्यासाठी ऑर्डर केलं होतं असं मस्त असं सूप, कारण की मला सर्दी झाली होती. आणि स्वप्नीलने याच्यासाठी राईससुद्धा ऑर्डर केलं होतं. मी नाही केलं कारण की मला असं काही खायची इच्छा नव्हती, कारण की मला बरं नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसंच खाल्लं. स्वप्नील मनापासून देतोय ना की देऊ मी?
हो ना.
अच्छा, तुमचा birthday ते देत आहे म्हणजे तुमचा आहे.
त्याचा birthday आहे, तो ट्रीट देतोय birthday.
Happy birthday sir.
Thank you.
तर आता <clears throat> स्वप्नीलचा birthday celebration करून झालेला आहे आणि आता मला पण जायचं आहे घरी. आणि पहिले तर मोनालीला फोन करून बघतो, जर मोनाली जर आता लगेच सुटणार असेल ना तर मग तिच्यासोबतच जाईल, नाहीतर मग एकटाच जाईल मी, कारण की थोडंसं सामान पण घ्यायचं आहे ना, मम्मीला पण काय काय घ्यायचं आहे आणि मला पण केकचं सामान घ्यायचं आहे. Swapnil happy birthday once again. तर चल, आणि thank you पार्टीसाठी.
A few hours later.
Hey guys, तर मी मगाशीच बोईसरला जाऊन आला आणि घरी येऊन चेंज वगैरे केला आणि काय शूटच नाही केलं, कारण की माझी तब्येत खूप खराब होती, मला सर्दी झाली आहे खूप जास्त आणि ताप येण्यासारखं झालं आहे. आणि आता बघा साई पण आलेला आहे घरी आणि हे बघा परीचा फोटोशूट करायचा आहे फाय मंथचा, त्याची तयारी करत आहे साई मस्त असे. तर ह्याचा मी Vlog शूट केला तर तुम्हाला पुढचा Vlog बघायला भेटेल.
साई बहिणीची ह्याचं काय करायला लागलं रे?
साई परीसाठी रेनबो बनवायला लागलाय ना, तर मी पुढे व्हिडिओ जर शूट केला तर तुम्हाला पुढचा Vlog बघायला भेटेल. So that's it for today. आणि आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.